चला तर मग आज आपण बनवूया छान अशी मस्त रानभाजी आणि ह्याच दिवसात खायला भेटते बरं का ही भाजी. तर मी आज शेंदोडींची भाजी बनवते. तर आमच्या शेतातल्या या शेंदोड्या होत्या, काही पिकलेल्या आहे, काही अजून पिकायच्या बाकी आहेत. तर मी यांना तोडून 15 ते 20 दिवस झाले असतील. यांना बराच वेळ लागतो पिकायला, पण ह्यांना या दिवसात आपल्याला भेटतात शेतामध्ये. तर आमची कपाशी लावली ती कपाशीमध्ये या शेंदोड्या होत्यात, तर तोडून आणल्या आईंनी आणि 15 दिवस तरी झाले असतील यांना ठेवून. मग याच्यापैकी पिकलेल्या मी अशा कट करून घेतल्या आणि ही भाजी ना खायला खूप भारी लागते बरं का. म्हणजे हिचेसुद्धा काही गुणधर्म आहेत, जसे बाकीचे रानभाजींचे असतात तसे. तर याला छान मी कट करून घेतलं. आता मीठ चोळून याला 15 ते 20 मिनटं आपण तसंच राहू देणार आहोत, जेणेकरून त्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जाईल. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे, जितकी सोपी आहे तितकीच चविष्टसुद्धा ही भाजी लागते बरं का. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. आता 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर आता मी याच्या ना छान अशा धुवून बिया ह्या वेगळ्या करून टाकणार आहे, कारण की बी याच्यामधली जी बी असते ना ती कडू लागते. म्हणून आता या सर्व चोळून चोळून मी सर्व बिया याच्या साईडला करून घेणार आणि मस्त अशा धुवून टाकणार. आता काही काही जणांना यांना मिठाच्या पाण्यात रात्रभरसुद्धा ठेवतात, पण आम्ही काही तसं करत नाही, आम्ही लगेच धुवून घेतो 15 ते 20 मिनटानंतर. आता छान चोळून चोळून बघा मी एवढ्या बिया सेपरेट केल्या. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी ना मी चवळी होती, चवळी रात्रभर पाण्यात भिजत घातली आणि कुकरला एक शिट्टी देऊन मी गाळ अशी शिजून घेतली. बघा या पद्धतीने छान गाळ झाली आहे. आता मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं, पाण्यामध्येच आता हे शेंदोडीच्या फोडी मी शिजून घेणार आहे, कारण की वरचं टरफल ना याचं कडक असतं म्हणून शिजायला खूप वेळ घेतं. म्हणून आता याला मी कुकरमध्येच एक शिट्टी देऊन छान असं शिजून घेणार आहे आणि जेवढ्या शिजतील ना तेवढीच ही भाजी छान लागते. तर याच्यामधला जो गर असतो ना तोच खायला खूप भारी लागतो. आता कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये जिरं आणि मोहरीची छान अशी फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, अजिबात जास्त काही टाकायची गरज नाही. थोडीशी हळद टाकली आणि आता मी आधी जे आपली हे होते चवळी ती टाकून घेतली. या ठिकाणी माझा मसाला थोडासा करपला होता, कारण की गॅस मोठा होता ना, म्हणून थोडासा करपून गेला आहे. लसूणसुद्धा टाकायचा, पण आता माझ्याजवळ अवेलेबल नव्हता म्हणून मी टाकला नाही. आता ज्या आपण शेंदोड्या शिजून घेतल्या आता एक शिट्टी देऊन, तर त्या टाकून घ्यायच्या. शेंदोडींचं पाणीसुद्धा टाकून दिलं मी, वरून एक्स्ट्राचं पाणी अजिबात टाकलं नाही, त्याच पाण्यात ही भाजी माझी तयार झाली. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकली. आता या पाण्याला छान भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळ फुटल्यानंतर याच्यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूट टाकते. तुम्हाला जितकं घट्ट हवं असेल तितकं टाका किंवा पातळसुद्धा ही भाजी छान लागते. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून याला छान असं शिजून घेते. आता जास्त शिजवायची अजिबात गरज नाही, फक्त आपल्याला भाजी एकसंध होऊ द्यायची.
कुठलीही भाजी घ्या, तिला जर छान अशी आपण उकळून घेतली ना तर तिची चव खूप भारी लागते. तर मी मोजून 7 ते 8 मिनटं हिला छान असं उकळून घेतलं आणि भाजी आपली किती दाटसर झाली बघा. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. पुन्हा आपण भेटू अशाच छानच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.